तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, अत्यंत बैलगाडी क्षेत्रामध्ये अत्यंत शोककळा पसरली आहे, कारण की तुम्हाला तर माहीतच आहे, हिंद केसरी वजीर हा काल आपल्याला सोडून गेला. तर मित्रांनो, याच वजीरबद्दलचे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मागील इतिहास आणि वजीरबद्दलचा सगळ्यांना वाटणारा अभिमान. तर मित्रांनो, वजीर नावीचा वजीर हा नंदी जो आहे कायम गुलालात राहणारा नंदी होता. तो मागील काही काळामध्ये तो त्याची तब्येत, त्याच्या आतड्यांना सूज आली, त्यावर डॉक्टरांनी पण उपचार केले, त्याच्यावर ऑपरेशन पण करण्यात आलं, पण तो काही काळ आजाराशी झुंज देत होता, पण ती झुंज कुठेतरी अपयशी ठरली आणि काल ते त्याचं दुःखद निधन झालं. तर मित्रांनो, असा हा न्हावीचा वजीर, त्याने स्वतःचं नाव देखील मोठं केलं आणि गावाचं नाव देखील मोठं केलं. तर मित्रांनो, न्हावीचा वजीर आणि मोठा लक्षा ह्या दोघांची जोडी जर मैदानात आली तर कोणीच गाड्यात झोपू नये असं म्हणलं जात होतं. तर नक्कीच ही खरी गोष्ट आहे. न्हावीचा वजीर आणि लक्षा ही जोडी पळायला लागली की अंतरच टाकून पळत होती, कारण त्यावेळेस लाईव्हचं माध्यम नव्हतं. त्यानंतर सुट्टा निकाल जो आहे तो ते देत होते. तर असाच एक होऊन गेलेला नंदी आपला लाडका वजीर तो सगळ्यांना सोडून गेला. तर नक्कीच मित्रांनो, अख्ख्या बैलगाडी क्षेत्रात एक शोककळा पसरली. त्याच्या मालकाने जो हंबरडा फोडला त्यानंतरनं बैलगाडी क्षेत्र जे आहे ते सगळं अत्यंत पोरकं होऊन गेल्यासारखं काल वाटलं. तर नक्कीच आता वजीरच्या दावणीतला एक दुसरा नंदी जो आहे छोटा वजीर, तो देखील सेम वजीरसारखाच मैदान गाजवण्यासाठी सज्ज होईल. तर नक्कीच त्या वजीरचं नाव तो मोठं करेल. धन्यवाद.